मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati अशोकला म्हणते, सांग सर्व सत्य अशोक. मग आता तो जरा घाबरलेला असतो, म्हणूनच नितीन म्हणतो, अशोक आम्ही आहोत तुझ्याबरोबर, तू सांग जे काही झालं ते. मग आता अशोक सांगू लागतो की ह्या मॅडमनेच मला Arundhati मॅडमने बनवलेल्या डिशमध्ये झुरळ टाकायला सांगितलं. हे ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. आता तो सांगू लागतो, जेव्हा मी त्या डिशमध्ये झुरळ टाकलं होतं तेव्हा त्यांनी मला पैशांची मदत केली होती वडापावची गाडी टाकण्यासाठी. तेव्हा sanjana आता लगेच पुढे येते आणि विचारते, काहीही काय बोलतोस, अरे तुझ्याकडे पुरावा आहे का काही? तेव्हा आता तो म्हणतो की मी माझ्या आईची शपथ घेऊन सांगतोय. मग आता कांचन म्हणते, अरे ती लाख सांगेल परंतु तुला अक्कल नको का? तो आता पुढे म्हणू लागतो की अभिसरांवर माझा खूप राग होता, आमच्यावर सतत दादागिरी करायचे, आमच्यावर चिडायचे, आमच्यावर अरेरावी करायचे, असं म्हणून आता तो अभिचं सत्य देखील सांगतो. तेव्हा सर्वजण अभिकडे खूप रागात पाहत असतात. मग आता तो पुढे सांगू लागतो, मी आणि दीपक आम्ही दोघेही ब्रेकमध्ये जेव्हा बाहेर गेलो होतो तेव्हा मी दीपकला विचारलं होतं की हा अभि आहे तरी कोण रे? मग आता sanjana देखील तेथे समोरच आलेली असते आणि ती आमचं सगळं बोलणं ऐकत असते. तेव्हा दीपक म्हणाला की Arundhati मॅडमचा तो मुलगा आहे अभि. तर अशोक म्हणतो, आपण मिहीर सरांच्या हाताखाली एवढं वर्ष काम केलं परंतु ते आपल्याबरोबर कसे वागतात. हा अभि आहे ना तो खूप माजोरडा आहे आणि मॅडमचा मुलगा आहे ना म्हणून अजूनच तो माज दाखवतो, आपल्यावर अरेरावी करतो आणि कस्टमरसमोर आपला अपमान करतो. मग आता दीपक म्हणालेला असतो, जाऊ दे, सोडून दे, आपल्या मॅडम चांगल्या आहेत ना, जाऊ देत. मग आता अशोक म्हणतो, मॅडम कसल्या चांगल्या, त्या फक्त साळसूतपणाचा आव आणतात आणि आपण फक्त त्यांचं ऐकत राहायचं. आपलं जर काही चुकलं तर अभिसरांना जाऊन सांगायचं आणि मग अभिसर आपल्याला डायरेक्ट बोलणार, अशी त्यांची स्ट्रॅटर्जी आहे. दीपक म्हणतो की तसं काही नाही आहे. पण आता तेथे sanjana सगळं ऐकत असते तेव्हा तिला समजतं अशोक आपल्या गळ्याला लागणारा मासा आहे, कारण Arundhati आणि अभिबद्दल याला राग आहेच, असं म्हणून ती आता पुढे येते. तर दीपक इकडे म्हणतो, जाऊ देत, आपण आपल्या रेस्टॉरंटसाठी काम करतोय, मग आपल्या हातचं काम जायला नको. तेव्हा अशोक म्हणतो, माझ्याकडे पैसे नाही, एखादी वडापावची गाडी तरी सुरू केली असती. मग आता दीपक म्हणतो, जाऊ दे, तेवढा विचार करू नको, असं म्हणून तो ब्रेक टाईम संपल्याचं सांगतो. आता तो तेथून जातो. तर अशोक एकटाच तेथे राहतो. त्याचवेळी sanjana तेथे येते आणि म्हणते, एक्सक्यूज मी, तुला Arundhati बद्दल राग आहे ना, मलासुद्धा खूप आहे. मला तर एकाच घरात राहून त्रास सहन करावा लागतोय Arundhati चा, परंतु इथून पुढे तू त्रास सहन करत जाऊ नकोस, असं आता sanjana म्हणते. त्यावेळी आता तो म्हणतो, मग मी काय करणार, माझ्याकडे दुसरा ऑप्शन नाही आहे, घरात एवढी तोंड आहेत खायला. मग आता sanjana म्हणते, मी तुला मदत केली तर, म्हणजे तुला मी एखादी वडापावची गाडी टाकून दिली तर? तेव्हा तो म्हणतो तुम्ही मला का मदत कराल पण? sanjana आता हसते आणि म्हणते की तू मला मदत कर, मी तुला मदत करते असं म्हणून आता ती सांगू लागते की मलाही त्या Arundhati चा बदला घ्यायचा आहे. हे बघ आपलं आता ठरलंय, मी तुला वडापावची गाडी टाकून देणार आणि काही कॅशसुद्धा देणार. मग आता असं म्हणून ती पुढे प्लॅन सांगू लागते. ज्या रेस्टॉरंटमध्ये एक फूड क्रिटिक येणार आहे आणि ती आल्यानंतर Arundhati ने बनवलेल्या डिशमध्ये झुरळ टाकायचं असं आता सगळा त्या दोघांचाही प्लॅन होतो. मग आता इकडे तो सर्वांना सांगत असतो की हाच sanjana मॅडमचा प्लॅन होता. त्यावेळी sanjana म्हणते मी असं काहीही केलेलं नाही आहे, मी तुला ओळखतसुद्धा नाही आहे. आता ती नाही होऊन पडते. Arundhati आणि नितीन हसत असतात. त्यावेळी आता तो म्हणतो मी सगळं काही रेकॉर्डिंग करून ठेवलं आहे. मग आता सगळं रेकॉर्ड करून ठेवलं म्हणजे शाबास असं आता नितीन म्हणतो. तेव्हा आता नितीन म्हणतो दाखव रेकॉर्डिंग दाखव बाळा ते. त्यावेळी अशोक आता सर्व काही रेकॉर्डिंग प्ले करून दाखवतो. तो म्हणतो की खरंच माझा sanjana मॅडमवर विश्वास नव्हता, कारण ह्या अनोळखी होत्या ना. म्हटलं की जर यांनी आपल्याला या प्रकरणामध्ये गोवलं तर मग काय करायचं असं म्हणून तो आता सर्व सत्य पुढे सांगू लागतो. आणि मला फक्त वडापावची गाडी घेऊन दिली, पुढे त्यांनी कॅश दिलीच नाही असं आता रागातच तो म्हणतो. मग आता sanjana म्हणते गप्प बस, खोटं बोलू नकोस, तेव्हा सकाळी माझ्याबरोबर येऊन त्या खूप भांडल्या होत्या असं आता रागातच तो म्हणतो. मग आता sanjana म्हणते मी कुठे आले होते तुझ्या गाडीवर? तेव्हा नितीन म्हणतो sanjana खोटं बोलू नकोस, अगं सकाळीच मी तुला वडापावच्या गाडीवर पाहिलं होतं त्याच्याबरोबर भांडताना आणि तेथे Arundhati सुद्धा होती. हे सत्य आता अशोकच्या तोंडून ऐकल्यानंतर संजनावर सर्वांचाच राग अनावर होतो. sanjana आता तोंड दाखवायच्या लायकीची सुद्धा राहत नाही. शेवटी घरातील सर्वांसमोर सत्य आलेलंच असतं, त्यामुळे सर्वजण खूप चिडलेले असतात. यश तर आता संजनाच्या अंगावर चक्क धावूनच जाणार असतो. मग आता अभिसुद्धा पुढे येतो आणि म्हणतो आई अगं संजनाने मलासुद्धा या प्रकरणामध्ये गोवण्याचा प्रयत्न केला होता. पुढे आता sanjana म्हणत असते की अभि तुझा काय प्लॅन होता ना ते सुद्धा सांग ना घरातील सर्वांना. मग आता घरातील सर्वजण अभिकडे पाहू लागतात. त्यावेळी आता sanjana म्हणते मीच सांगते थांब असं म्हणून आता ती सांगू लागते की Arundhati तुझ्या मुलाला तुझं ते रेस्टॉरंट तुझ्याकडून घ्यायचं होतं आणि तो सुद्धा माझ्या प्लॅनमध्ये सामील होता. हे सत्य ऐकल्यानंतर घरातील सर्वांना आता अभिची खूपच चीड येते. मग आता अभि म्हणतो आई ती अर्धसत्य सांगतीये, अगं तू दिलेले संस्कार अजूनही माझ्या मनावर आहेत आणि खरं सांगू का मी तुझ्या विरोधात एवढ्या चीप लेवलवर तर कधीच जाऊ शकत नाही. आई मी तुला अजूनही सांगतोय मी खरंच एवढा काही केलेलं नाहीये. हो खरं आहे मी एक चांगला नवरा, एक बाप आणि एक चांगला मुलगा होऊ शकलो नाही, परंतु माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा. मग आता Arundhati म्हणते माझा तुझ्यावर विश्वास होताच बाळा, परंतु या संजनावर नाहीच नाही. मग आता नितीन म्हणतो, हे बघ sanjana, तू सगळं काही कबूल कर अगोदर, तुझ्या त्या मैत्रिणीला सुद्धा सांग. sanjana तोंडातून एक शब्द देखील काढत नाही. Arundhati आता तिला म्हणत असते की तुझ्या खुनशी स्वभावामुळे त्या मिहीर बिचाऱ्याचं किती नुकसान झालं. अगं राग काढायचा होता तर माझ्यावर काढायचा ना, बिचाऱ्या मिहीरचं किती नुकसान झालंय असं म्हणून ती sanjana ला झापते. पुढे आता Arundhati म्हणते, एक सांगू का sanjana, अगं मी हे जे काही करतीये ना, माझ्या पायावर उभी राहतीये ना, ते फक्त तुझ्याकडून मला हिंमत मिळाली म्हणून मी करतीये. त्यावेळी तू अशी माझ्या विरोधात सारखी प्लॅन का करते मला कळतच नाही असं म्हणून Arundhati तिच्यावर चिडते. तेव्हा तुझी डायलॉगबाजी अगोदर बंद कर असं आता sanjana म्हणते. मग आता नितीन म्हणतो, तुझ्या त्या मैत्रिणीला फोन करून सगळं काही पेपरमध्ये व्यवस्थित छापायला सांग, नाहीतर तुझ्या विरोधात सुद्धा आम्ही कंप्लेंट करू आणि त्या फूड ऑर्गनायझेशनला सुद्धा फोन करून सांगू की तू हे सगळं काही केलंय. sanjana आता पुन्हा नाही होऊन पडते. मग आता रागातच sanjana ही अभिला म्हणते, काय रे, आत्तापर्यंत तू तर माझ्या बाजूने होता, माझं सगळं काही तुला पटत होतं आणि मग तुझ्या आईचा तुला पुळका आलाच कसा? त्यावेळी आता अनिरुद्ध, अरे तू काहीतरी बोल ना, असा तर sanjana म्हणते. त्यावेळी आता अनिरुद्ध धावतच पुढे येतो आणि म्हणतो, हे बघ, मला Arundhati बद्दल अजूनही सॉफ्ट कॉर्नर आहे, कारण ती माझ्या मुलांची आई आहे. आणि अजून एक गोष्ट, तू माझ्या मुलांना यामध्ये गोवायला निघाली होतीस, माझं माझ्या मुलांवर प्रचंड प्रेम आहे, त्यामुळे तू त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करू नकोस. sanjana म्हणते की काय रे, तू सारखी माझी बायको, माझं घर, माझी मुलं, माझं सगळं आणि माझं काय आहे असं माझी बायको म्हणून तू दर्जा दिलाय का कधी मला, दिलाय का सांग ना. तेव्हा तुझी मुलं काय करतात, माझ्या प्लॅनमध्ये सामील होतात, परंतु जर अंगलट आला तर माझ्यावर ढकलून देतात. त्यानंतर आता Arundhati म्हणते, कसं आहे ना, ती मुलं शेवटी माझी आहे, तुला काही समजत नाही अजून. शेवटी वाईटावर सत्याचा विजय होतो हे म्हणणंही खरं आहे म्हणायचं. मग आता आप्पा म्हणतात, आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि तुम्ही वाद घालत बसलाय. त्या अंधाऱ्या रात्रीसुद्धा श्रीकृष्णाचा जन्म झाला होता, परंतु त्याने स्वतःचा बाहेर जाण्याचा मार्ग निवडला. त्या वासुदेवाने जीवाची पर्वा न करता इकडे श्रीकृष्णाला वाचवलं. आपली जर इच्छा असेल ना तर आपल्याला इतरही मदत करतात आणि Arundhati तुझ्या बाबतीतही तेच घडलं आहे. अगं तुझ्या मनात अजिबात पाप नाही म्हणून कितीही अडचणी आल्या ना Arundhati, तरीही तू त्यातून बाहेर पडते म्हणजे पडतेसच. अगं कृष्ण देव होते म्हणून त्यांनी चमत्कार दाखवला, परंतु आपण तर देव आहोत ना, आपण प्रयत्न करून या संकटातून मार्ग काढूच शकतो ना. आणि आपले प्रयत्न पाहून तो देवसुद्धा कायम आपल्या पाठीशी उभा राहतो. Arundhati म्हणते, बरोबर आहे आप्पा. तर sanjana आता सगळ्यांकडे रागात पाहतच तेथून जाते. मग आता Arundhati म्हणते, अशोक तू आता जाऊ शकतो. तेव्हा तो म्हणतो, पण मला जेलमध्ये टाकणार नाही ना? Arundhati म्हणते, नाही, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, तुझ्यामुळे रेस्टॉरंट बंद पडायची वेळ आली होती, कितीतरी जणांच्या नोकऱ्या धोक्यात आल्या होत्या.
पण असो, आता सगळं काही ठीक होईल अशीच मला आशा आहे. हे बघ, तू तुझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करतोय, जे काही करतो ना ते प्रामाणिकपणे आणि सचोटीने कर. मग आता तो म्हणतो, हो मॅडम, तुम्ही माझे आज डोळे उघडले, यापुढे मी असं कधीच कोणाशी वागणार नाही, जातो मॅडम, असं म्हणून तो Arundhati चा निरोप घेऊन जातो. त्यानंतर Arundhati म्हणते, आता सगळं काही ठीक होईल अशी माझी आशा आहे. तेव्हा नितीन म्हणतो, कसं आहे ना Arundhati, आता पुढचं सगळं काही मी पाहतो, तू अजिबात काळजी करू नकोस. तर आता अनिरुद्ध म्हणतो की Arundhati, खरंच मला याबद्दल काही माहीत नव्हतं. तेव्हा Arundhati म्हणते की हा विषय आपण इथेच आता बंद करूयात. मग आता अनिरुद्ध म्हणतो, खरंच Arundhati ऐक ना माझं. ती आता काही ऐकत नसते. त्यावेळी यश म्हणतो की कसं आहे ना बाबा, sanjana काहीतरी प्लॅन करते आणि तुम्हाला माहीत नाही असं कधीही होऊ शकत नाही. ती आता कांचन म्हणते, तू कुणाशी बोलतो? अरे यश, तुला तुझं समजतं का? Arundhati देखील आता त्याला शांत राहायला सांगते. मग त्यानंतर आता Arundhati विचारते, आप्पा पूजा झाली का? कृष्ण जन्माष्टमी झाली का? त्यावेळी आप्पा म्हणतात, तुझ्या गाण्याशिवाय कशी होईल? मग आता Arundhati म्हणते, नितीन राव प्रसाद खाऊनच जा तुम्ही. तेव्हा ठीक आहे असं आता नितीन म्हणतो. मग आता सर्वजण आता पूजेसाठी बसतात. त्यानंतर आरोही आणि त्याचबरोबर यश हे दोघेही पूजा करतात. Arundhati त्यांना सांगत असते की कशा प्रकारे पूजा करायची. मग आता घरातील वातावरण अगदी प्रसन्न होऊन जातं. आप्पा म्हणतात की हाती घोडा पालखी, तर बाकी सर्वजण म्हणतात जय कन्हैया लाल की. आता कांचन डोळे भरून घरातील सगळ्यांकडे पाहत असते. मग त्यानंतर आता आप्पा Arundhati ला म्हणतात, तुझं एखादं गाणं होऊन जाऊ देत. मग आता Arundhati गाणं म्हणायला सुरुवात करते. तेव्हा Arundhati आता पाळणा म्हणू लागते. तेव्हा सर्वजण खूप खुश होतात. मग त्यानंतर सर्वजण एकमेकांना प्रसाद देतात, प्रसाद खातात आणि मग कृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम संपन्न होतो. आता रात्री अभि हा रूममध्ये बसलेला असतो. अनघा तितक्यात तेथे येते आणि त्याला म्हणते की सॉरी, मी तुला चुकीचं समजत होते. मग आता अभि म्हणतो, हे बघ, मला चुकीचं समजू नको, मी अजूनही तसाच आहे, म्हणजे अजूनही मला आईबद्दलचा राग आहे आणि तो तसाच राहणार आहे, कारण तिने दुसरं लग्न करताना आमचा विचार केला नव्हता. हा राग माझ्या मनात कायम असणारच आहे, पण मी माझी लेवल सोडून कधीच वागणार नाहीये. त्यावेळी अनघा म्हणते, म्हणूनच अभि मला तुझं खूप कौतुक वाटतं. एखाद्या माणसाविषयी आपल्या मनात राग असणं हे मी तुझं समजू शकते आणि तो व्यक्त करण्याच्या अनेक पद्धतीसुद्धा आहेत. परंतु sanjana ताईंना कायम आपली डिग्निटी सोडूनच वागत असतात. अरे त्या आपल्या लेवल सोडून वागतात. तो म्हणतो मान्य आहे, परंतु sanjana च्या मनामध्ये आपल्या आईविषयी किती राग असेल ह्याचाच तू विचार कर, कारण मला ना कधी कधी sanjana ची बाजूसुद्धा पटत असते आणि तिच्या मनातला रागसुद्धा मी समजू शकतो, कारण कारण तिने आईला जेवढा त्रास दिलाय तेवढा आईने सुद्धा तिला दिलाच असेल ना. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अनिरुद्ध रागातच sanjana ला विचारतो की मागे जो प्रकार केला होता त्याने तुझं मन भरलं नव्हतं का? मग आता ती म्हणते नव्हतं भरलं माझं मन, कारण मी नेहमी हरत असते आणि कायम ती जिंकत असते आणि मला Arundhati ला कधीच जिंकू द्यायचं नाही आहे असं म्हणून ती आता चिडते. तर इकडे Arundhati आता पत्र घेऊन घरात धावतच येते आणि आप्पांना म्हणते की आप्पा, फूड कॉर्पोरेशनचं पत्र आलं आहे, त्यांना झालेला सर्व प्रकार समजलाय आणि त्यांनी रेस्टॉरंट पुन्हा सुरू करण्याची परमिशनसुद्धा दिली. आता हे ऐकताच सर्वांनाच खूप आनंद होतो. त्यावेळी आता आरोही म्हणते आई तुमचं अभिनंदन, तेव्हा Arundhati thank you असं म्हणते. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.